नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महत्त्वाबद्दल बोलणार आहोत की मॅक्झिमम विद्यार्थ्यांना डॉक्टर व्हायचं असते, डॉक्टरचं होण्याचं स्वप्न असतं, नीट परीक्षाही देतात, पण पुढं काय करायचं हे बऱ्याच विद्यार्थ्यांना आणि पालकांना माहिती नाही. परत विद्यार्थ्यांचा हा गोंधळ होत असतो की पुढं काय करायचं आहे, ॲडमिशन कसं मिळवायचं आहे, कमीत कमी पॅकेजमध्ये कसं ॲडमिशन करायचं आहे. आणि काही विद्यार्थ्यांचं सुद्धा बजेटसुद्धा नसतं आणि त्यांना MBBS, BMS, BHMSला ॲडमिशन घ्यायचं असतं, बरोबर आहे. तर याच विषयावर आपण एक थोडक्यात माहिती घेणार आहोत की बघा, SC, ST, OBC, EWS, open, NTC, NTD वगैरे इतर सर्व ज्या काही कॅटेगरी आहेत, बरोबर आहे, या सर्व कॅटेगरीला गव्हर्नमेंटकडून स्कॉलरशिप मिळत असते. फी स्ट्रक्चरसुद्धा कमी लागत असतं. मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा असा गैरसमज असतो की हां, आपल्याला डॉक्टर व्हायचं आहे, मग आपल्याला एकदम खर्च लागेल 70-80 लाख, 90 लाख, 1 करोडच्या आसपास MBBS करायचं असेल, जास्त स्कोर जरी असेल तरी जास्त खर्च येईल, किंवा BMS करायचं असेल, एवढा आपल्याजवळ पैसा नाही आहे आणि एवढा आपण अफोर्ड करू शकत नाही, तर आपण दुसऱ्या फील्डकडे जाऊयात, बरोबर आहे. पण बऱ्याच पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा हा असा गैरसमज आम्ही दूर करतो की जर तुम्हाला स्कोर चांगला असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं डोनेशन लागत नाही, कुठल्याही प्रकारची फीस लागत नाही. जे काही डेव्हलपमेंट चार्ज आहे तेवढा एक डेव्हलपमेंट चार्ज फक्त कॉलेजला पे करावा लागतो. कारण की जर तुम्ही मेरिटमध्ये जर तुमचं ॲडमिशन होत असेल तर कुठल्याही प्रकारचा तुम्हाला खर्च लागत नसतो. तर आता मॅक्झिमम विद्यार्थी, आता पालक आणि विद्यार्थी या क्षेत्रात नवीन असतात, तर ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यांना फक्त कुठल्याही बेसवर त्यांना ॲडमिशन हवं असतं, बरोबर आहे. पण त्यांच्याजवळ जरी परिस्थिती त्यांची बिकट असेल, कुठून ॲडजस्टमेंट करून वगैरे ते पैसे कुठल्या काउन्सिलर असेल, कन्सल्टंट असेल ते भरतात, ओके. आणि विद्यार्थ्यांची पालकांची चूक भूल केल्या जाते, दिशाभूल केल्या जाते की तुम्हाला एवढं डोनेशन द्यावं लागेल, एवढं कॉलेजला बुकिंग द्यावे लागेल, पण हे सरासर खोटं आहे. कॉलेज कुठल्याही प्रकारचं बुकिंग चार्ज घेत नसतं. कॉलेजला सध्या डोनेशन बंद आहे, कुठल्याही प्रकारचं डोनेशन लागत नसतं. जे काही आहे हे मेरिट थ्रू आणि राऊंड थ्रू तुमचे हे ॲडमिशन हे होत असतात. एवढं विद्यार्थ्यांनी पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आता मॅक्झिमम विद्यार्थी आणि पालक जसं इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, इथे ॲड बघितली, कॉल केला आणि त्यांच्या ऑफिसला गेल्यानंतर मॅक्झिमम विद्यार्थी जे महाराष्ट्रातले आहेत, तर महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत जे बरोबर आहे, आणि महाराष्ट्राचे जे कन्सल्टंट असेल, जे काउन्सिलर आहेत, अशा विद्यार्थ्यांकडं जे अशा काउन्सिलरकडे जर तुम्ही गेलात तर ठीक आहे. पण काही विद्यार्थी आणि पालक असतील तर जास्त हे MP असेल, कर्नाटका असेल, भोपाळ असेल, अशा काउन्सिलरकडे जातात, बरोबर आहे. पण अशा काउन्सिलरकडे काय आहे, तुमची दिशाभूल करून तुम्हाला फसवलं जातं. कारण की तुम्ही लगेच टोकाचा निर्णय घेतला नाही पाहिजे. जसा नीटचा रिझल्ट लागतो किंवा परीक्षा दिली जाते, लगेच तिथं तुम्ही जाता इन्क्वायरीला आणि कुठल्या तरी व्यक्तीकडे टोकन देता किंवा डोनेशन म्हणून किंवा शीट बुक करू आम्ही तुमचं, त्याच्यामुळे तुमचं हे केलं जातं, पण तसं कुठल्याही प्रकारचं होत नसतं. जे काय आहे ते मेरिट थ्रू ॲडमिशन होत असतात. हां, ही गोष्ट मी मान्य करतो की जर तुमचा स्पॉट राऊंड असेल, बरोबर आहे, जे फिजिकली ॲडमिशन होतात, जे शेवटचा राऊंड असतो तिथं सर्व फिजिकली असतात, तिथं ॲडजस्टमेंट थोडीफार होऊ शकतं, पण हे डोनेशन असेल ह्या गोष्टी सर्व होत नाहीत. आमच्याकडे जर तुम्ही काउन्सिलिंग जॉईन केली किंवा कुठेही जरी केली तर कुठल्याही प्रकारचं डोनेशन लागत नाही, एवढं लक्षात असावं. आमच्याजवळ जर तुम्ही ॲडमिशन घेतलं किंवा काउन्सिलिंगसाठी ऑफलाईन पद्धतीने जर जॉईन झाला तर तुमचं फॉर्म भरण्यापासून तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती ऑल ऑफ आम्ही करणार, बरोबर आहे. तुम्हाला म्हणजे एखादा जर नवीन व्यक्ती असेल या क्षेत्रामध्ये, त्याला काहीच माहिती नाही, तर आपण फॉर्म भरण्यापासून तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत त्या डेपर्यंत ऑल ऑफ आपण करणार, बरोबर आहे. जर तुम्हाला चांगला स्कोअर असेल तर तुमचं मेरिट थ्रू ॲडमिशन करून देण्याचा प्रयत्न करणार. कमी स्कोअर असेल तुमचं, जर बाहेर स्टेटमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, महाराष्ट्रात ॲडमिशन घ्यायचं असेल, बरोबर आहे, मॅनेजमेंट ॲडमिशन घ्यायचं असेल तर जे काय IQ कोट्यामधून घ्यायचं असेल, NRA कोट्यामधून घ्यायचं असेल, थोडंफार बजेट असेल पण राऊंड थ्रूच ॲडमिशन घ्यायचं असेल ते सुद्धा आपण करणार आहोत. जस्ट क्वालिफाय जर विद्यार्थी आहेत, मार्क्स चांगले नाही आहे तरी सुद्धा ॲडमिशन हे आपण अदर स्टेट म्हणा, महाराष्ट्रामध्ये म्हणा, MBBS, BAMS, BHMS या कोर्सला ॲडमिशन आपण करून देतोच. जर आपल्याकडे काउन्सिलिंग जॉईन केल्यानंतर कुठल्याही परिस्थितीत त्याला ॲडमिशन जर घ्यायचं असेल तर ॲडमिशन विद्यार्थ्याला आपण करून देत असतो. माझं प्रत्येक विद्यार्थ्याला आणि पालकाला एकच सांगणं असेल, आता मॅक्झिमम विद्यार्थी मागच्या वर्षी सुद्धा आता जे खेडेगावातले असतील, जे अशा विद्यार्थ्यांपर्यंत अशा ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट आहेत हे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. जर अपडेट पोहोचत नसतील तर त्यांना पुढे प्रोसेस काय करायची. आता नीटचा जेव्हा तुम्ही एक्झाम देता, रिझल्ट कधी लागतो, रिझल्ट लागल्यानंतर प्रोसेस कशी चालू होते, MCC म्हणजे ऑल इंडियाच्या आधी रजिस्ट्रेशन चालू होतात, नंतर महाराष्ट्र स्टेट CET सेलचे रजिस्ट्रेशन चालू होतात. ह्या छोट्या छोट्या गोष्टीवर आपलं लक्ष राहत नाही, बरोबर आहे. मग काउन्सिलिंग लावल्यानंतर त्याचा जो उद्देश आहे म्हणजे जर जॉईन जर काउन्सिलिंग केल्यानंतर स्टार्ट टू एंड सर्व प्रोसेस कोण करणार, आम्ही करणार, आमच्या ऑफिसला करणार आणि सर्व फिजिकल करणार, बरोबर आहे. त्यामध्ये तुम्ही यामध्ये एकदम निवांत राहू शकता, तुम्हाला यामध्ये काही ट्रेस नसतो. याचपैकी आपलं सर्व काम चालतं. जर नवीन विद्यार्थी पालक असतील तर कोणाला बळी पडू नका आणि जर तुम्हाला खरोखर इन्फॉर्मेशन घ्यायची असेल एक वेळेस ऑफिसला व्हिजिट करा किंवा ऑफलाईन ऑनलाईन माध्यमातून सुद्धा आम्ही सर्व काउन्सिलिंग करतो किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सर्व नंबर आहेत, आमचा स्टाफसुद्धा एक्सपर्ट आहे, कुठल्याही स्टाफला तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा माझ्याशी जरी ऑफिसला येऊन सर्व व्हिजिट जरी केली तर व्हिजिटसाठी कुठल्याही प्रकारचा आम्ही चार्ज आकारत नाही. सर्व जे काही गायडन्स प्रॉपर असेल तेवढं आम्ही गायडन्स हे विद्यार्थ्यांना पालकांना करत असतो. आमचा मोटिव्ह असाच आहे की प्रत्येक गरीब घराण्यातला विद्यार्थी असो किंवा ज्या विद्यार्थ्यांना डॉक्टर व्हायचं आहे, स्वप्न आहे पण काही अडचणी आहेत, त्यांना सुद्धा आम्ही मदत करतो. काही असे विद्यार्थी खरंच गरीब आहेत, अशा विद्यार्थ्यांकडून आम्ही फीसुद्धा कमीत कमी फीस ही घेत असतो, कारण की प्रत्येक वेळेस पैसा महत्त्वाचा नसतो. जर कुठला व्यक्ती त्याचं स्वप्न जर पूर्ण होत असेल, सर्व गोष्टी ॲडजस्टमेंट होत असतील आणि खरंच त्याची परिस्थितीही जरी बिकट असेल तर आपण त्या पद्धतीने सर्व त्याचं ॲडमिशन करून देण्याचा प्रयत्न करत असतो स्टेटमध्ये आणि अदर स्टेटमध्ये. तर हे थोडक्यात माहिती आहे काउन्सिलिंगबद्दल. तर ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे गुगल फॉर्मची, तिथे जाऊन तुम्ही तो फॉर्म भरा किंवा सर्व नंबर आहेत, डिटेल्स आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आमच्या ऑफिसला एक वेळेस नक्की व्हिजिट द्या, जेणेकरून आम्ही तुम्हाला सर्व प्रॉपर मला गायडन्स करता येईल. बरोबर आहे. जे विद्यार्थी तुमच्यासोबत नीट परीक्षा देणार आहेत किंवा तुमचे मित्र मैत्रिणी असतील अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना ह्या व्हिडिओचा बेनिफिट नक्की होईल. कारण की आपल्याकडे कमी जरी स्कोअर असेल, 250 स्कोअर असेल, 300 स्कोअर असेल, पण MBBS करायचं असेल, थोडंफार बजेट आहे, ओके, आणि राऊंड ॲडमिशन घ्यायचं असेल विदाऊट डोनेशन, ते सुद्धा आपण सर्व प्रोसेस आपल्या ऑफिसलाच करून सर्व कमीत कमी फीमध्ये तुमचं ॲडमिशन हे करून देत असतो. आणि सर्वच ज्या अपडेट आहेत, ज्या सर्व गोष्टी आहेत, हे कुठलाच व्यक्ती तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही, तर आपण यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. महत्त्वपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.